मालेगावचे माजी अध्यक्ष तुषार यांची नाराजी, थे नारा थे। नाराजी दूर त्यांची नाराजी निश्चितपणे पक्षश्रेष्ठींनी दूर केली तर त्यांचे कोणी कार्यक्रम दिसत नाही ते आवश्यक आहे नाही त्यांचे कार्यकर्ते पण काम करतात ਜਿਹੜਾ ਪਿੰਡ ਜੱਜ ਵਾਲੇ ਥੋੜੇ ਬੰਦਾ ਸੁਣਦਾ ਹੈ ਅਰੇ ਜਗਨੀ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਹੀ ਉਮੀਦਵਾਰੀ ਬੜਾਵੀ ਇੱਕ ਇਮਾਨਦਾਰ ਸੱਚਾ ਕਾਰਜਕਰਤਾ ਉਹਨੂੰ ਜਾਨੀ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਹਰੇ ਪੰਥਕ ਆਪ ਕੇ ਲਾਉ ਇੱਕ ਸੱਚਾ ਇਮਾਨਦਾਰ ਕਾਰਜਕਰਤਾ ਜਾਨੀ ਹਰੇ ਪੰਥਕ ਜਾਨੀ ਹਰੇ ਪੰਥਕ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਸਕਰੀਅ ਕਾਪ ਕੇ ਲਾਉ ਅਰੇ ਆਜ मोदी जी त्याच पक्ष भाजपचा संघपालता आणि सरकार पक्षाला साथ देणाऱ्या करता माननीय विशाल तिवारी जी जे काँग्रेसचे जिल्हा नेते आहेत त्यांनी आज भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश गौरव केला आहे मी जनता मनापासून अभिनंदन करतो सोबत माननीय गोविंद ठाकरे जी राजेंद्र ठाकरे जी यांचाही प्रताहार महा छत्रपती शिवाजी महाराज काही प्रथम भवली करतो आजच्या या भारतीय जनता पक्षाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे भाजपचे आदरणीय आपले माजी मंत्री आदरणीय आमदार रावत साहेब माजी केंद्रीय मंत्री त्याचबरोबर विद्यमान खासदार आदरणीय सुभाष बाबा डॉक्टर सुभाष बाबा भावरे भावी खासदार आणि आजी आणि भावी त्याचबरोबर मंत्र असलेले आमचे पालिकामंत्री सुनील बाबा आहेत जिल्हाध्यक्ष माननीय सुरज खडवे सर त्याचबरोबर जग्गाबा

मैं जो अपने दालचीनी दाल दालो, उधर गायकवाड, उधर पापा गायकवाड, देवालों पानी, पानी सबूत, कहीं पूछा प्रवेश के लायक हैं, तो ले जाओगे सामुच्चय, तो दालचीनी डालें, दालचीनी खाई ना, बोलना ना पानी, पानी भोजन भी, देवाल, तो सुबह सुबह ये बातें सुबह सुबह रोज करेला है, मानेसिबोर तेजस आजो पुसेचे सर्व सदस्यांनी उपस्थिती दिली सर्व सदस्यांनी कार्यगत आहे वाढलो आठो पच्चीस दिवस भरयासाठी एक देवा दिवस आहे हे त्यारी सेवा एक काही कालची दोन्ही आहे की आधीपासून प्रतिविजळचा माणूस आहे वाढोणामध्ये प्राथमिक सदस्यच नाव दिलेला आहे अंगो घेतलेले आहे त्याचबरोबर भाजपमध्ये उमेदवारी सुरेश नारायण निगम त्या जिल्हा अध्यक्ष होते त्यांनी सांगितलं जिल्हा परिषद इतर काही गोष्टी अशा घडल्या कि मला त्यावेळेस वेळ करता आली नाही क्या पसंद आता है सराजा भजूर राइलास को तो नहीं मेरे उसी ज़्यादा कहीं परंतु मैं आनी पसंद राष्ट्रीय चर्च में प्रेरित है क्या दोनों इलाक़ दावा चल पसंद आता है जो दिल्ली साइबर ने डीसीसी की प्रगति के लिए आए हैं तो डीसीसी प्रगति के लिए तुम्होंने आप इसे यह तो कितनी बार प्रगति कर लिया साथ निर्माण के लिए आए हैं ये साथ यहाँ पूर्व कर दिया होता है यहाँ पूर्व पर पुलिस थानों ने कार्य कराने में ये लाल पुलिस की सोपना पहले हो रहा है तीन सोपना भी दो सोपना पर ना लगे रहे हैं पहले सोपना इसे सतर्क करने मारना में चला ये त्याग कराने में तेरी पुलिस थानों ने सोना खाना � राम मंदिर अच्छी, राम मंदिर अच्छी,

साक्षीदार आदरणीय आमचे आमदार जय कुमार भाऊ आहेत आदरणीय खासदार साहेब आहेत सर्व